तर फायनली मित्रांनो परीचा बर्थडे तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या परिबाळाचा बर्थडे. तर बघू शकता तुम्ही परिबाळ इथे खेळत आहे. हां परिबाळ, कोणाचा बर्थडे आज? बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा आहे? तर परीला विचारू. हां तर परिबाळ, बर्थडे कोणाचा आहे आज? बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा आहे सांग बरं. बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा आहे? तर आज परीचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, त्यामुळे आम्हाला जायचं आहे जालन्याला वगैरे केक वगैरे आणण्यासाठी आणि थोडीफार खरेदी करायची आहे, डेकोरेशन वगैरे करायचं आहे थोडंफार. तर जायचं जालन्याला, निघू थोड्या वेळानं आवरू वगैरे. आणि कसा साजरा होतो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणीच व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर बघा कसा होतो परीचा बर्थडे साजरा. तर आम्हाला निघायचं आता थोड्या वेळानं, तर भेटू डायरेक्ट जालन्याला गेल्यानंतर किंवा जालन्याला जाताना. तर फायनली मित्रांनो त्यानंतर आम्ही पोहोचलो जालन्याला. परीला तहान वगैरे लागली होती, त्यामुळे परी पाणी पित होती. त्यानंतर आम्ही केक चॉईस वगैरे केला. केकची प्राईस काही जास्त नव्हती, फक्त 300 रुपये होती. त्यानंतर आम्ही केक चॉईस केला. त्यानंतर आमच्या केकची पॅकिंग वगैरे झाली. त्यानंतर आम्ही तिथून गेलो डायरेक्ट छोट्या सिस्टरच्या घरी. छोट्या सिस्टरच्या घरी गेल्यानंतर माझे दोन लहान भाचे होते. त्यानंतर परी त्यांच्यासोबत थोडंसं एन्जॉय केला परीनं. त्यानंतर आम्हाला तिथून निघायचं होतं, डायरेक्ट यायचं होतं घरी. त्यानंतर आम्ही छोट्या सिस्टरला वगैरे घेतलं, भाच्यांना वगैरे घेतलं. त्यानंतर तिथून आम्ही डायरेक्ट थेट आलो डायरेक्ट घरी. तर फायनली मित्रांनो घरी आलेलो बघू शकता तुम्ही. यायला थोडासा आम्हाला उशीर झाला, अंधार पडला बघू शकता तुम्ही. तर आता परीचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे आता. तर बघू शकता तुम्ही चिल्लर चिल्लर पार्टी भरपूर आलेली इथं, म्हणजे लेकरं भरपूर आलेले. त्याच्यानंतर परीची आजी म्हणजे आमच्या मामी पण आलेले आहे, वंगळ मामी घरी आहे, ते चांगल्या मामी आहे. तर आता करायचा परीचा बर्थडे सेलिब्रेट. तर तुम्हाला दाखवतो सजावट मागच्या कॅमेऱ्याने.
मायापासून पहिलं.
तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला सजावट वगैरे दाखवतो. ही बर्थडे गर्ल परी, परी इकडे बघ, हाय कर, हाय कर, हाय कर परी, हाय कर, थांब रे तू, हाय कर परी, परी हाय कर, परी हाय कर. बघू शकता तुम्ही बर्थडे गर्ल पळालेली इथं लक्ष्मीबाई मोरे. त्यानंतर तुम्हाला सजावट दाखवतो इथं, थांबा अंधार बंद करून दाखवतो तुम्हाला सजावट. बघू शकता तुम्ही सुंदर अशा प्रकारे आम्ही ही लावलेली लाईटिंग वगैरे. त्यानंतर तुम्ही बघू शकता सजावट अशी केलेली आहे. जास्त मोठी काही सजावट केलेली नाही आम्ही, छोटी मोठी सजावट केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही सजावट वगैरे अशी केलेली आहे अशा प्रमाण. तर ही बर्थडे गाडी बघू शकता. परी, परी हाय कर, परी, ए परी, परी हाय कर, परी, परी इकडे बघ, परी हाय कर, परी हाय कर, परी इकडे बघ, परी हाय कर. तर बघितलं असेल तुम्ही डेकोरेशन वगैरे अशा प्रकारे जास्त मोठं डेकोरेशन नाही, छोटं डेकोरेशन केलेलं आहे. दांगडू बर्थडे गर्लचा दांगडू बघू शकता तुम्ही. तर आपण थोडी सगळ्यांची मजा घेऊ आता. तर घेऊ माईक, आपल्या हातात माईक आहे बघू शकता तुम्ही, छोटं मोठं माईक. तर पहिली मजा परीच्या आजीची घेऊ. तर मॅडम तुम्ही तर फायनल मित्रांनो परीचा बर्थडे आता सेलिब्रेट करायचा आहे. मागच्या कॅमेऱ्याला लावतो. तर मम्मीचे ताट बनवायची तयारी बघू शकता पब्लिक.
हे लावा ना गाणं तर लावा ना.
हे घे माझ्याकडे. मग काल घे माझ्याकडे. हे घे ना तू माझ्याकडे, हे घे ना.
ठेव ना.
बर्थडे व्हायला तयार आहे लगेच.
हे बघू शकता तुम्ही, क्रिश आलेला आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, हे काळा माकड पण आलेलं आहे इथं एक.
अरे हे बांधे बरं हे.
त्याच्यानंतर हे टोपीवाले मामा पण आहे.
हे घे ना, हे बांधे.
त्याच्यानंतर ही बर्थडे गर्ल, त्याच्यानंतर हे आपला राजवीर, त्याच्यानंतर आजी दिदी, किशा मामा,
हॅलो, हे बांधे. हॅलो, कोण आहे? हा,
इकडे नंदाबाई, आपला नंदा मामी, लक्ष्मीबाई मोरे, हे मम्मी.
केक नाही कापला अजून? नाही, अजून चालू आहे ना.
त्यानंतर आम्ही थेट केली परीच्या बड्डेला सुरुवात. आमच्या मामाने कॅन्डल वगैरे पेटवली. परीच्या बड्डेला सुरुवात करायचीच होती. त्यानंतर कॅन्डल वगैरे पेटवल्यानंतर आम्ही केली बड्डेला सुरुवात. बड्डेला सुरुवात केल्यानंतर पाहुणे वगैरे जास्त आले नव्हते. लहान लेकरं असल्यामुळे आवाज वगैरे खूप होत होता. त्यानंतर आम्ही बड्डे सेलिब्रेट वगैरे केला. त्यानंतर सगळ्यांना केक वगैरे दिला. त्यानंतर चिवडा, चॉकलेट वगैरे आम्ही सगळ्यांना दिले. बड्डे थोड्या वेळ सेलिब्रेट केला. त्यानंतर तर फायनली मित्रांनो, परीचा बड्डे सेलिब्रेट झाला आणि थोडेफार पाहुणे आले होते. छोटा मोठाच बड्डे होता. त्याच्यामुळे आपल्या बघू शकता तुम्ही, वहिनी साहेब आणि मोठ्या बंधूंनी आपल्याला परी मॅडमला गिफ्ट दिलेलं आहे, आपल्या परिवाराला गिफ्ट दिलेलं आहे. तर करू याचे अनबॉक्सिंग, काय याच्यामध्ये बघू आपण. तर करू अनबॉक्सिंग. तर बघू शकता तुम्ही, सुंदर अशा प्रकारचं गिफ्ट आहे हे. तर आता हे लक्ष्मीबाई मोरे या ओपन करायचे. परी दाखव काय आहे, परी दाखव काय आहे, परी दाखव, परी काय आहे दाखव. हे बघा, परिबाईचा डब्बा. डब्बा हाय. काय परिबाई डब्बा. बड्डे कोणाचा होता?
जा.
बड्डे कोणाचा होता?
माझा.
बड्डे कोणाचा होता?
माझा.
तर फायनली मित्रांनो, व्हिडिओचा करू इथे शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
डबा टाकशील.